वृंदावनी वेणू वेणू वृंदावनी वेणू वेणू वृंदावनी वेणू वाजे वृंदावनी वेणू वेणू कवणाचा माये वाजे, वेणू कवणाचा माये वाजे, वेणू कवणाचा माये वाजे, वेणुनाद गोवर्धन गाजे, वेणुनाद गोवर्धन गाजे, वृंदावनी वेणू वेणू वृंदावनी वेणू वाजे वृंदावनी वेणू. तृणतारा तरु विसरली, तृणतारा
तरु विसरली,
तृणतारा तरु विसरली, गाई व्याघ्री ठाई झाली, गाई व्याघ्री ठाई झाली, पक्षी कुडे निवांत राहिली, पक्षी कुडे निवांत राहिली, वैरभाव सगुण विसरली, वैरभाव सगुण विसरली, वृंदावनी वेणू वेणू वाजे वृंदावनी वेणू वृंदावनी वेणू वृंदावनी वेणू.
भगवंत सव्वा दहा वाजले. वृंदावनामध्ये भगवंताने वेणुनाद केला, रासलीला झाली. रासलीलेनंतर गोवर्धनाची पूजा झाली. गोवर्धन पूजा संपली. महाराज, लय अवघड आहे बरं का सांगण्यासारखं, कारण कथा आहे चार ते सहा तासाची शिल्लक आणि लग्न लावायचे, म्हणून नामनिर्देश करून पुढे जातोय. हा आगाऊपणा होई बरं का याचा, माझाच आगाऊपणा अंगावर आला. मी म्हटलं यांना एक दिवस रामायण तरी सांगूया, म्हणून एक दिवस तो रामायणात घातल्याच्या ना आता चढ चालतोय. <laughs> नाही सांगता येत आता. रासलीला भगवंतानी केली, भगवंतानी गोवर्धन पूजा केली, भगवंतानं गोवर्धन उचलला. त्यानंतर अनेक विषय कथेमध्ये आहेत. आणि मग सर्व केल्यानंतर एक दिवस कंसाच्या भेटीला जाऊन पोचले नारद महाशय. कंस, केव्हा मारणार त्या कृष्णाला? मैं तो ते को ही भगवान मानता हूं, वो ग्वाला, वो चोर, कब मारोगे उसे?
देवर्षी जो जातो तो तिकडच मरतो, काय कर, अरे त्यालाच इकडं बोला, त्याला इकडं बोला, धोकेसे मार देना. ठीक आहे. आणि आनंद कोण? मग अक्रूराचं नाव सांगितलं. तिकडं भगवान कृष्णाकडे गेले. भगवान कृष्णाला सांगितलं, कधी मारणार त्या कंसाला? एवढे बहीण भाऊ मारले तुये आणि कधी मारतोय त्याला? देवर्षी हम्म, कंसाकडे गेलता का तुम्ही? हो ना देवा. <laughs> मग असं का चुगल्या लावताय तुम्ही? म्हणले देवा मी काय करतो, जग ज्याच्या जगाचं हित आहे तेच करतोय. कधी मारणार? म्हणले पाच मिनिटात मारतोय. ठीक आहे. अक्रूर निघाले महाराज. अक्रूरला बोलावलं, अक्रूरा जा कृष्णाला आणा. कृष्णाला आणण्याकरिता अक्रूर निघाले. अक्रूर येत असताना भगवान कृष्णाने बघितलं, दोघही जण त्यांच्या जवळ गेले. बराच वार्तालाप झाला. महालात गेले. महालात गेल्यानंतर अक्रूर सांगते, यशोदे मी मागण्याकरिता आलो ग, तुझ्या मुलाला नेण्याकरिता आलो दादा, नेण्याकरिता आलोय, मला कृष्ण दे. आई म्हणते मी नाही देणार माझा कृष्ण. माझ्या जवळ घेतलं. कृष्ण म्हणता आई हम छोटे थोड़ी नहीं बड़े हो गए, कहीं आने जाने नहीं देती तो दुनिया के बारे में ज्ञान कैसे होगा मैया? हम मेला देखने जा रहे हैं, मामा के गांव जा, जाने देना मैया, मैं अकेला थोड़ी नो. बलराम भाई अभी तो साथ है. रडायला लागले महाराज, एवढे रडते एवढे रडतं, शेवटी मुलापुढे यशोदा हारली आणि देव जायला तयार झाले. हे वार्ता गोपिकांना कळाली. गोपिका पळत आल्या, गोपिका विचारायला लागल्या, यशोदे कुठं चालला ग तुझा मुलगा? तो रथ बघितला, रथ बघितले आणि एवढ्या रडतय एवढ्या रडतय. गवळण म्हणती यशोदेसी कोठे ग सावळा, कारत शृंगारीला सांगियो मजला. अक्रूर उभासे पायी साजनी, या नंदाच्या अंगणी मिळाल्या गवळणी. अक्रूर नाम तुझे तैसीच करणी, या नंदाच्या अंगणी मिळाल्या गवळणी. ही वार्ता राधेला कळाली. राधा पळत आली, मूर्छा आली. भगवान कृष्ण राधेजवळ गेले, राधेला जवळ घेतलं. राधे नाहम, मी तुला विसरू शकत नाही. राधे आतापर्यंत मला पुढेही बहुत करणे आहे. ही काठी घे, ही घोंगडी घे. आतापर्यंत काठी घोंगडीची गरज होती. मी आणि तू वेगळाच नाही आहे. जेव्हा तू मला बोलावशील तेव्हा मी तुझ्या जवळ आहे. मला आता जाऊ दे. गोपिकांनी चाक पकडले, कोणी लगाम पकडले, काही आडव्या झोपल्या आणि त्या विनंती करते, महाराज नयनीच्या उदकानी भिजली धरणी, या आनंदाच्या अंगणी मिळाल्या गवळणी. जमिनीवर झोपल्या, जाऊ देत नाही. आई रडते, आई रडताना देव म्हणले, आई तू जर अशी रडशील तर मी नाही जाणार ग, नाही जात, नाही जा बाळा जा, पण लक्षात ठेव, माझी आठवण ठेव, मी तुला दूध पाजलंय कृष्णा, या दुधाची तरी आठवण ठेव. कोण बोलतोय? कृष्णाला आई सांगते, आमच्या माईनं आम्हाला दूध पाजलंय आणि बायको आल्यानंतर आम्ही आमच्या मायला विसरतोय. महाराज, माझ्या दुधाची तरी आठवण ठेव, कारण हे दूध पुन्हा मिळणार नाही आपल्याला. बायको दहा मिळते रे, पत्नी मिळाली जरी पोळी मधाची, पत्नी मिळाली जरी पोळी मधाची, आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची, आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची.
आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची.
अंगावरी खांद्यावर खेळलास वेड्या, अमृताने तिच्या तू पाडलास वेड्या. अंगावरी
अंगावरी खांद्यावरी खेळलास वेड्या,
त्यावरी वाळलास वेड्या, पुन्हा जीवनात नाही घडी आनंदाची, पुन्हा जीवनात नाही घडी आनंदाची, आईच्या दुधाची आठवण ठेवावी तू आईच्या. मला विसरू नको बाळा. निघाले, निघाल्यानंतर यमुनेतनी आंघोळ केले, विराट रूपाचं अक्रूराला दर्शन झालं आणि सरळ मथुरेत जाऊन पोचले. मथुरेतनी भगवान कृष्णाचं बढिया स्वागत केलं, एवढं मस्त स्वागत केलं. स्वागत कृष्णाचं झालं, पण बाकी जे सोबत मुलं होते ते म्हणले, कृष्णा आम्हाला माहीत असतं एवढं चांगलं स्वागत होणार आहे तुझं, आम्ही पण चांगले चांगले कपडे घेऊन आलो बी असतो, पण आमचे कपडे कसे आहे रे गवळ्याचे, तर वास येत रे, साबण कधी पाहिली नाही, शॅम्पू कधी माय मायनं मला दाखवलंच नाही, एवढा वास येतो अंगाचा, कटिंग कुकडं हेटिंग कुकडं, काय कसे दिसतोय रे आम्ही. कपडे घालायचे का मित्र तुम्हाला? धोबी होता, धोबी घाटावर कपडे धुत होता, राजवाड्यातले कपडे धुत होता. सर्व मुलं तिथं घेऊन गेले. घेऊन गेल्यानंतर मुलांना म्हटलं घाला कपडे, तर तो धोबी धावला. धोबी भगवान कृष्णाला मारण्याकरिता धावला. फार मोठा कथा भाग. आणि धोबी जसा धावला तसा धोबी मारलाच महाराज भगवान कृष्णाने तिथंच आपटला. धोबी गेला आणि भगवान कृष्ण म्हटले मुलांना घाला कपडे. एका एका कपड्यातून तीन तीन सांडत होते पोरं.
मोठे मोठे कपडे. पोरं काय घुसत होते, ये दोन एका पैजाम्यात दोन पोरं, एका एका पायात पोरगं, असे कपडे. कृष्णा चांगलं नाही वाटत रे. दंडी म्हणजे टेलर, टेलरच्या घरी नेलं बस असं सांगा लागते. आता टेलरच्या घरी गेले, कच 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 कपडे कापले, मोठे कपडे अल्टर केले, लहान लहान केले, घातले, बरं वाटते रे कृष्णा. पण तुझ्या गळ्यात नाही हार घातला, आमच्या गळ्यात नाही घातला. लगेच माल्याच्या घरी, माली म्हणजे माळ बनवणारा माळी, त्याच्या घरी नेले, सुंदर सुंदर हार घातले आणि रस्त्यानं चालायला लागले. चालता चालता एक कुब्जा नावाची दासी, ती चंदन लावायला जायची. कोणाला? अं, भगवान अं, कंस मामाला चंदन लावायला जायची. भगवान कृष्ण आडवे आले, तिला सांगितलं, ए मला लाव चंदन. ते म्हणले नाही नाही राजाचं आहे. नाही नाही मला लाव चंदन. ती वाकडी होती तीन ठिकाणी. भगवान कृष्णाने पायावर पाय दिला आणि मानेला झटका मारला. ती एवढी सुंदर झाली, सरती तीर एवढी सुंदर. तिनं चंदन लावलं, पुढे गेले, शिवधनुष्य तोडला आणि सैनिक पडत गेले. आणि कंसाला सांगितलं, कंस कंस कंस, अबे क्या हुआ? बोले शिवधनुष्य को तोड दिया. दुसरी आली, कंसा कंसा काय झालं? एवढी सुंदर, एवढी सुंदर कुब्जा दासी, एवढी सुंदर, तिच्यासारखी दुसरी सुंदरच नाही. सर्व वार्ता ऐकायला लागल्या, सरकार हादरलं, सरकार हादरलं. एवढ्यात कोणीतरी पळत आला, महाराज महाराज महाराज, काय झालं? क्वालपीड नावाचा हत्ती मृत्यू पावला, मारला. बापरे, फार बलवान आहे. आणि मग मथुरेच्या रणमैदानात शंख भेरिया बजने लगी, वाद्य वाजायला लागले, शंख वाजायला, चौघडे वाजायला लागले, शल कुशल मुष्टी चाणूर. आणि कंस बसलेला आहे, कंस बसलेला आहे पन्नास फुटाच्या सिंहासनावर. काळाला काळ दिसलं, ज्ञानाला ज्ञानी, योग्याला योगी, आजीला नातू, भावाला भाऊ, मुलीला बहिणीला भाऊ, आणि प्रत्येकाला अनेक रूपात नाही, अनेक रूपात देव दिसत होते. काही लोक म्हणत होते किती पापी आहे रे कंस, या लहान लहान मुलांना मारणार आहे, कंस तेरा सत्यानाश हो. पोरं म्हणायला लागले, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी जय हो.
तुलित बलधामा अंजनी पुत्र पवन सुत नामा महावीर विक्रम बजरंगी कुमति निवार.
बस. आणि रणमैदानामध्ये दोघे भाऊ जाऊन पोचले. शल कुशल पहिल्यांदा दोघांचे युद्ध करण्याकरिता. शल म्हणतोय, क्यों बे लड़ना वड़ना जानता है? बिल्कुल नहीं मामा. मामा के गांव के सभी मामा, तेली है तो तेली मामा, नाई है तो नाई मामा, धोबी है तो धोबी मामा, गांव मामा के गांव के सभी मामा. शल कुशल संपवला. मुष्टी चाणूर सोबत घनघोर युद्ध झालं, मुष्टी चाणूरही संपला आणि कंसाच्या दिशेनं धावत निघाले भगवान. कंसाच्या दिशेनं गेल्यानंतर कंस म्हणते बचाव बचाव, खडग घेतलं, मारायला लागले. भगवंतानं सिंहासनासहित कंसाला जमिनीवर आदळला.
आणि कंसाला विचारतं, मामा काय चुकलं होतं माझ्या माईचं, काय गुन्हा होता माझ्या भावांचा, जन्मताच मारलेत. अरे माझी माय लग्न होऊन सासरी चालली होती, वेणी धरून माझी माय जमिनीवर आदळली, तू त्या कर्माचा भोळ भोग तुला भोगावा लागल. अग कर्मी जे उरावे ते सुख दुःख फळ भोगायावे लागे. छातीवर बसले भगवान परमात्मा, पूर्ण पृथ्वीचा भार टाकला. लोक बघत होते आणि कंसाची प्राणज्योत भगवंतामध्ये विलीन झाली, पण अजून कोणी उठत नाही. लोक म्हणले हा जर मेला नाही आणि आपण जर टाळ्या वाजवल्या तर हा एका एकाने कापून खाल्ल्याशिवाय राहणार नाही. कंस गत प्राण झाला. ही वार्ता कंसाच्या बायकोला म्हणजे जरासंधाच्या मुलीला समजली. ती एवढी रडतं एवढी रडतं तिकडं एवढी रडतं. रडणाऱ्या मामी जवळ हे दोघंही गेले. विचारतं, मामी तू का रडते ग? मामा गेले रे बाळा. <laughs> काऊन जाऊ दिले हो मामी? तिच्या गळ्याला बिलंगून रडायला लागले दोघही जण. आता आपले मामा कधी येन माय व? तिच्यापेक्षा दुप्पट स्वरात रडायला लागले. एवढ्यात कोणीतरी पळत आले, महाराणी महाराणी महाराणी, यांनीच मारलेत. मामी म्हणले, नालायको तुम्हीच मारले, तुम्ही दोघंही पडून गेलेत. ती तिच्या बापाच्या घरी जरासंधाच्या घरी निघून गेली. वसुदेवाला मुक्त केलं, उग्रसेनाला राजगादी दिली आणि संदीपन ऋषीच्या आश्रमात शिकायला गेले. अल्पकाल सब विद्यापायी संदीपन ऋषीचा मुलगा संदीपन ऋषीला गुरुदक्षिणेत आणून दिला. तिथं एका मित्राशी भेट झाली, त्याचं नाव सुदामा, त्याचं नाव सुदामा. आणि भगवान मोठे झाले, लहानाचे मोठे झाले. बलरामाचं लग्नही झालं, बलरामाचं लग्न झालं महाराज. आणि भगवंताला लग्न करायचे, पण पोरगी कोणी द्यायला तयार नाही. बलरामाचं लग्न रेवती सोबत झालं. रेवत राजाची कन्या रेवती सोबत लग्न झालं. आणि कंसाच्या सासऱ्यानं मथुरेवर आक्रमण केलं महाराज. सतरा वेळा आक्रमण केलं. जरासंधाने तेवीस अक्षौहिणी सैन्य घेऊन आक्रमण आणि सतरा वेळा पराजय एवढ्या मोठ्या सैन्याचा. अठराव्या वेळेस आक्रमण केलं. काल यवन नावाचा दैत्य भगवंताला मारण्याकरिता निघालेला होता. अफाट सैन्य भगवान परमात्म्यानी योग मायेकरवी द्वारका निर्माण केली. अख्खी द्वारका रिकामी केली, सर्व द्वारकेत नेऊन बसवले. दोघच भाऊ मथुरेत आता. काल यवनानं वेढा टाकला महाराज, वेढा टाकला. भगवंतानं वेढा तोडला आणि वेड्यातून पळत सुटले, म्हणून नाव पडलं भगवंताचं रणछोड राय. रणछोड राय नाव पडलं. भगवान पळून गेले म्हणून रणछोड राय नाव पडलं.
आणि कालयवनाला कसं मारावं म्हणून मुचकुंद राजा एका गुहेमध्ये झोपलेला होता. त्याच्या अंगावर पिवळं पितांबर टाकलं, बाजूला उभे राहिले. कालयवन मागं धावत गेला. कालयवनाला वाटलं की हाच कृष्ण आहे म्हणून लात मारली. मुचकुंद राजा जागा झाला, डोळे उघडले आणि कालयवनाकडे बघितलं तर त्याच्या डोळ्याच्या त्या उघडल्याबरोबर कालयवन जळून खाक झाला. सैन्य मागं लागलं होतं. भल्या मोठ्या डोंगरावर दोघे भाऊ उभे झाले. चौफेर अग्नी लागला, डोंगर पेटायला लागला. दोघांनी उड्या मारल्या आणि सरळ द्वारकेत गेले. आणि द्वारकेत गेल्यानंतर द्वारकेचे राजे बनले भगवान कृष्ण. गड्यांनो राजा किर झाला.
गळ्यानो राजा किरी झाला, कृष्ण सिंहासनी बैसला, सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला. गळ्यानो
लग्नाची तयारी करा.
राजा किर झाला गळ्यानो, राजा किर झाला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला.
जागीवाले चौरंग वौरंग आणा इकडं.
गळ्यानो राजा किरी, गळ्यानो राजा किरे झाला,
किरे झाला कृष्ण
सिंहासनी बैसला.
कृष्ण
सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला.
सिंहासनी. गड्यांनो राजा किर झाला, कृष्ण सिंहासनी बैसला. भगवंताला वाटतं लग्न करावं पण पोरगी कोणी देईना. मागचं रेकॉर्ड बघताना पोरगा काय करतोय आणि मागचं रेकॉर्ड बघितलं कृष्णाचं तर एकही काम चांगलं केलं नाही, पोरगी देईलच कसं. रेवत राजाच्या कन्येशी लग्न झालं आणि याच वेळेस चला आता महाराष्ट्रामध्ये विदर्भ, विदर्भामध्ये कौंडण्यपूर, त्या कौंडण्यपूरमध्ये असलेला राजा भीष्म आणि त्याची पत्नी शुद्धमती, दोघही जण आणि यांच्या पोटी जन्माला आलेली ही रुक्मिणी. पाच जण आहे त्याला, रुक्मी, रुक्ममाली, रुक्मकेशी, रुक्मिणी, रुक्म बाहू आणि रुक्मिणी.